नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जायचं आहे आपल्याला. आणि आपलं पटापटा पटापट आवरणं झालं आणि आता मस्त जेवण वगैरे झाले, सगळं आवरणं झालं. आज आहे ना लवकरच संध्याकाळी लवकर करून घेतलं. म्हटलं चला, कसं गावात गेलं म्हणजे थोडा उशीरच होतो, तर त्यासाठी पटापट आवरलं आणि आता आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. तर चला, ताऊ, दादू, तिचे पप्पा, मी, आम्ही चारही जण चाललो आणि पटक्यात आपण पाणी पावसाचं लवकर दर्शन घेऊन येणार आहेत. तर चला, तयारी झाली, आता निघतो जे आम्ही. चला, दाखवते तुम्हाला मी कोणत्या कोणत्या गणपतीजवळ जाणार आहेत आणि आमच्या पाचोऱ्यातले गणपती कसे आहेत ते कमेंट करून सांगा मग मला. चला.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा. जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला तू.
बाय, चला.
10 रुपये घेतलेले. बघा, आपल्या घरात आहे का माळावर, वस्तीवर, चावडीवर दादा काय तर घर.
मात्रे मन हरणे मात्रे मन सावळा जय देव जय देव रत्न खचित भार गौरी तुम्हाला चंदनाची शुभ तुझा
एवढ्या छान कारंजा बनवलेल्या होत्या
महादेव महाकालेश्वर भगवान की भारत.
आणि महादेवाची मूर्ती पण खूप छान आहे.
इन हाथों में जब से है आया ये हाथ तुम्हारा, जैसे दरिया की हलचल को मिल जाए कोई किनारा. तुम्हारे संग आवारगी भी, आवारगी भी देती है जैसे सुकून. तुम्हारे संग हर एक लम्हा, हर एक लम्हा यादें नई मैं बुनूं. तुम हो तो सुबह नई है, तुम हो तो शाम हसीं है, एक दुनिया सपनों सी है, तुम हो तो इस पे यकीन है, तुम हो तो.
फॅमिली कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आपण गणपती बघून आलो आणि आत्ताच आलो थोडा वेळ पहिले. तर आम्ही गावात गेलो पहिले गणपती बघायला. खूप छान असे गणपती आहेत, एवढे भारी वाटत होते ना, सगळ्या ठिकाणी भारी गणपती होते. तर पहिला नंबर आम्ही संघवी कॉलनीत गेलो जाता जाता आणि नंतर म्हणजे संघवी कॉलनीत गेलो, तिथे लालबागचा राजा होता. खूप छान लालबागचा राजा होता. मस्त त्या लालबागचा राजाचं दर्शन घेतलं. एवढी मोठी मूर्ती होती ना, खूपच छान मोठी मूर्ती होती. आणि नंतर मग आम्ही थोडं यात्रा होती तिथे, यात्रेसारखं मस्त खरेदी करून घेतली. भारी म्हणजे असं 10-10 रुपयामध्ये, 50-50 रुपयामध्ये, 30-30 रुपयामध्ये अशा काही पण वस्तू घ्या अशा होत्या. तर खूप छान होत्या. संसाराविषयी वस्तू होत्या 10-10 रुपयामध्ये. भांडे म्हणजे फायबरचे त्याचे सगळ्या प्रकारचे होते. तर काही पण घ्या असे होते. मी 2-3 वस्तू आणल्या तिथून 10-10वाल्या. <clears throat> नंतर मुलांचे खेळणे वगैरे ते पण खूप छान होते. काही आपले हे आलेले होते पाळणे, खूप छान होते ते पण. आणि सगळं म्हणजे मुलं असे एन्जॉय करत होते सगळेजण, खूप छान वाटत होतं. यात्रा होती मस्त तिथे, छोटीशी अशी यात्राच भरलेली राहते, तशी यात्रा होती, मस्त होतं. आणि नंतर मग आम्ही पुढे गेलो. नंतर आम्ही गावात लालबागच्या राजा सॉरी नंतर लालबागचा राजा झाल्यानंतर आम्ही गावात गेलो. तिथं श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग बनवलेलं होतं. खूप छान थर्माकॉलपासून बनवलेलं होतं. दरवर्षी पण तिथं पण खूप छान छान अशा वेगवेगळ्या प्रकारे मंदिरं वगैरे तयार करण्यात येतं. छान असे डेकोरेट केलं जातं आणि खूप छान असं डेकोरेशन होतं. भारी वाटलं. सगळ्या वस्तू, फुलं वगैरे खूप छान असे डेकोरेशन लावलेलं होतं बाहेर. आणि एवढी मस्त छान अशी शंकराची मूर्ती ठेवलेली होती. खूप छान मोठीच मस्त शंकराची मूर्ती होती. तिचं दर्शन वगैरे घेतलं, गणपतीचं दर्शन घेतलं. आणि गर्दी पण खूप राहते, पण मस्त होतं. खूप छान एन्जॉय केला तिथे पण आम्ही. आणि पुढे लगेच आम्ही निघालो परत आपलं मंगल कार्यालय आहे ना आमच्या इकडे, तिथे आलो. आशीर्वाद हॉलमध्ये गणपती होते, तिथं पण खूप छान दरवर्षी अमोल शिंदे आणि ते गावातले गणपती नकेश्वर आप्पा पाटील यांनी आणलेले असता आणि हे मंगल कार्यालयामध्ये अमोल भाऊ शिंदे यांनी आणलेलं असतं. तिथे पण खूप छान असे चहाचे कप असताना तर चहाच्या कपांपासून बनवलेलं. नंतर आपले ते झुंबर असताना त्याच्यापासून बनवलेला दुसरा गणपती आणि तिसरा गणपती आपले ते कागदी फुलं असताना त्याच्यापासून बनवलेलं. एवढे छान होते ना तिघीही गणपती खूप छान होते आणि एवढी मेहनत करून बनवलेलं असं त्यांनी. खूप म्हणजे खूप असं कप वगैरे वापरून, फुलं वापरून, भरपूर फुलं वापरून आणि नंतर 18,900 फुलं वापरून त्यांनी ते असे छोटे छोटे फुलं वापरून गणपती बनवलेला आहे. ते पण खूप छान होतं. आणि ते झुंबर वगैरे सगळं म्हणजे तुम्हाला दिलेलं जे पुढे बघा तुम्ही किती याला किती काय काय लागलेलं. तर एवढं छान छान गणपती होते ना आमच्या पाचोऱ्यात, तर खूप छान असं दरवर्षी असता. आणि बाप्पाने सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात ठेवू आणि असं बाप्पाचरणी प्रार्थना केली. आणि कसं आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सुखात ठेवू. तर चला, आणि दर्शन घेतलं आणि मग आम्ही घरी आलो. खूप छान असे देवांचं दर्शन झालं, खूप मजा झाली. आणि आता आम्ही घरी आलो, म्हटलं चला आता तुमच्याशी बोलते. आता आपली रात्र झाली. सगळ्यांना दरवर्षी गणपती बाप्पानी असेच आनंदी आनंद राहू देऊ. दरवर्षी लवकर आपलं गणपती बाप्पाचं वर्ष येवो, सुखात समाधानात आनंदी आनंद जावं. हे वर्षसुद्धा आपलं तसंच गेलं तसं पुढच्या वर्षसुद्धा जावं, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आपला व्हिडिओ पूर्ण दाखवलेलाच आहे, तो बघा तुम्ही पूर्ण.